या देशातील गीता, बायबल, कुराण यापेक्षाही विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान जगात सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून भारत देश सर्वांना एकसंघ ठेवून मानवता, बंधुत्व, समानता आणि मित्रत्व देऊन आदर्श राज्यकारभार करीत आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. मुंबई मंत्रालय यशवंतराव चव्हाण सेंटर येथे समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गौरविण्याचा हा सोहळा आयोजित केला होता. त्याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले, जलसंधारण मंत्री संजय राठोड, सामाजिक न्याय प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, आयुक्त प्रवीण पुरी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नाशिक आरपीआय उपजिल्हाप्रमुख सुभाष पोपटराव बोराडे सहपत्नी माधुरी सुभाष बोराडे, देवळाली कॅम्प यांना विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर प्रतिमाचं भव्य गौरव शील्ड, पंच्याहत्तर हजार रुपयांचा धनादेश आणि सन्मानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. यावेळी मंत्री महोदय व्यासपीठावर नाशिक रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक विलास डी भालेराव रिपोर्टिंगसाठी बसले होते. तसेच सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितले, भविष्यात या पुरस्कारार्थींना बस सेवा मोफत करून पुरस्कार रकमेत समानता करण्यात येईल. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, गृहनिर्माण विभागाकडून माता रमाई पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आतापर्यंत तीस लाख घरे दिली. यामध्ये याच पुरस्कार प्राप्तींना लवकर घरे देण्याचा प्रयत्न करू व विविध शासकीय योजनेच्या सवलती देऊ. दरम्यान सुभाष पी बोराडे यांना पुरस्कार मिळताच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वधर्मीय पक्षीय नेते, सामाजिक संस्था, मित्रमंडळी, नातेवाईक यांनी जल्लोषात केलाय. परिसरात ठिकठिकाणी पुष्पगुच्छ, शाल देऊन निळा फेटा चढविला व सन्मान केला. यावेळी कार्यक्रमास बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे, देवळाली कॅम्प लांब रोड बी फाउंडेशन अध्यक्ष महेंद्र पोपटराव बोराडे, रेल्वेचे युनियन कामगार नेते रोहित सुनील भालेराव, मुंबईचे पोलीस हवालदार प्रवीण तुळशीराम साळवे, भीमाजी विष्णू चंद्र मोरे, मनोज भालचंद्र बोराडे, सिद्धार्थ सचिन बोराडे, सौ चारुताई बोराडे, भिवबाई पगारे, मोनिका बोराडे, तन्वी बोराडे, प्रणाली बोराडे, माधुरी बोराडेसह बौद्ध उपासक पंडित रंगनाथ कटारे, रवींद्र मुरलीधर जगताप, सुनील एच कटारे, नरेंद्र के गायकवाड, संजय जाधव, यशवंत गायकवाड, रवींद्र गायकवाड, चेंबूरचे महेंद्र भोळे, मीना सोनार, प्रशांत गांगुर्डे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना नमन करतो. त्यासोबत.
संत रविदास महाराज, महर्षी वाल्मिकीजी, महर्षी सुदर्शनजी या सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं आयोजित या पुरस्कार आणि सन्मान समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, हा देखणा सोहळा ज्यांच्या संकल्पनेतून आयोजित झाला ते महाराष्ट्राचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाटजी, आमचे जलसंधारण मंत्री संजय राठोडजी, रुई आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावलेजी, या ठिकाणी उपस्थित आपले आमदार संतोष बांगरजी, सफाई कामगार आयोगाचे अध्यक्ष सतीश डागोरजी, आपल्या विभागाचे सचिव हर्षदीप कांबळेजी, आयुक्त प्रवीण पुरीजी, या ठिकाणी उपस्थित ज्यांचा सन्मान होणार आहे असे सर्व सन्मानार्थी पुरस्कार्थी माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं देण्यात येणारा मग तो समाजभूषण पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार असेल, कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार असेल किंवा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार असेल, अशा विविध पुरस्काराने ज्या लोकांची या पुरस्कारांकरता निवड झाली आहे त्यांना पुरस्कार देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. आणि शिरसाट साहेबांनी जे सांगितलं मला देखील ते योग्य वाटतं की आता आपल्याला हा हॉल छोटा पडतोय, तर पुढच्या वर्षी यापेक्षा अधिक मोठा हॉल घेऊन अधिक भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम आपण आयोजित करू. मी संजीव भाऊंचं याकरता मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी एक प्रकारे आमच्या ज्या लोकांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्याकरता एक कौटुंबिक पारिवारिक अशा प्रकारचा सोहळा आयोजित केला आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेपासून येण्या जाण्याच्या व्यवस्थेपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी जातीनं लक्ष देऊन उत्तमपणे केल्या. आणि मी असं म्हणेन, आजपर्यंतच्या महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारांच्या इतिहासामध्ये सर्वात देखणा सोहळा हा शिरसाट साहेब आपण या ठिकाणी आयोजित केला, म्हणून मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि हा सोहळा आपण चांगला आयोजित केल्यामुळे आपण जी मागणी केली आहे त्याचा मी आणि शिंदे साहेब अतिशय गांभीर्याने विचार करून त्याचा निर्णय आम्ही घोषित करू.
खरं तर आपल्याला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की हा पुरस्कार आपल्याला मिळतोय ते वर्ष अत्यंत महत्वाचं आहे. भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष, अशा वर्षी आपल्याला हा पुरस्कार या ठिकाणी मिळतोय. भारताचं संविधान जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, एक असं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, ज्या संविधानाने मानवतेचा संदेश दिलाय, समतेचा संदेश दिलेला आहे, बंधुतेचा संदेश दिलेला आहे, ज्या संविधानाने या देशाला सर्वांना सोबत घेऊन प्रगतीचा संदेश दिलेला आहे आणि ज्या संविधानानं खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संधीची समानता तयार केली आहे. आपल्याला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ज्यावेळी शपथ घेतली, त्या शपथेपूर्वी त्यांनी ज्यावेळेस जाऊन संविधानाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेसची त्यांची वाक्य महत्वाची आहेत. ते असं म्हणाले, मला गीता, बायबल, कुराणपेक्षाही भारताचं संविधान महत्वाचं वाटतं, कारण या संविधानाच्या माध्यमातूनच भारताची प्रगती होणार आहे आणि शेवटच्या माणसाला मी न्याय देऊ शकणार आहे. आपलं हे जे संविधान आहे हे या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातूनही आमच्या जनाजनापर्यंत पोचावं म्हणून आपण घरोघरी संविधान अशा प्रकारचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि त्यातनं आपल्या संविधानाची उद्देशिका प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे, असा एक बृहद कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. कारण ही जर उद्देशिका आपण समजून घेतली आणि ही उद्देशिका जर आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारली तर या देशातल्या नव्वद टक्के ज्या काही अडचणी आहेत त्या आपण दूर करू शकू. इतकी शक्ती केवळ या उद्देशिकेमध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा जो काही आपलं संविधान आहे, या संविधानाच्या गौरवाच्या वर्षात हा पुरस्कार आपल्या सर्वांना मिळतोय, अत्यंत महत्वाचा आहे. खरं म्हणजे या पुरस्काराची जी काही रचना करण्यात आली आहे ती याकरताच करण्यात आलेली आहे की समाजामध्ये जी मंडळी समाजाच्या विकासाकरता, उत्थानाकरता, न्यायाकरता काम करतात, जी स्वतःचा नाही तर आपल्या पलीकडचा विचार करतात. आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे की शिकून सवरून स्वार्थी होऊ नका, समाजाचा विचार करा. तशा प्रकारे आपापल्या परीनं जी मंडळी समाजाचा विचार करून समाजामध्ये सार्थकतेनं काहीतरी